श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये दर अमावस्येला आपण कोहळा बांधत असतो. तो कोहळा घराबाहेर का बांधतात याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळा बांधण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे, पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधण्याचा काय फायदा आहे, कोहळा का बांधावा याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. कोहळा बांधायचा असेल तर त्याच्या काय पद्धती आहे या सगळ्याबाबत हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी संपूर्ण बघावा. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असे पाहायला मिळते की अनेक लोक आपल्या घराबाहेर कोहळा बांधतात. लाल कपड्यात जर कोहळा बांधला तर घराला कुणाची नजर लागत नाही. जर आपल्या मुख्य दाराला बाहेरून कोहळा बांधला तर आपल्या घरात कोणतीही दुष्टशक्ती येत नाही आणि नजर दोषापासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. त्याचप्रमाणे जर आपल्या घरातील लोकांना आयु व आरोग्य लाभावं म्हणून देखील पूर्वीपासून कोहळा बांधण्याची पद्धत आहे. बाहेरून कोहळा आणत असताना कधीही देठासकट आणावा. घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा व त्याला स्वच्छ पुसून घ्यावे. त्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावा. तो गंधाने किंवा ओल्या कुंकवाने काढावा आणि खाली त्याच पद्धतीने स्वस्तिक काढावे. मग त्या कोहळ्यावर काजळाने एखादी रेष ओढावी. मग तो कोहळा देवघरात नेऊन गंध, अक्षता, हळद, कुंकू, फूल याने पंचोपचार पूजा करून देवाला प्रार्थना करावी. आम्ही हा कोहळा घराबाहेर बांधत आहोत आणि आम्ही कोहळा बांधल्यानंतर आपण आमच्या घराचे रक्षण करावे. आपल्या घराला किंवा आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये किंवा घरात कोणतीही दुष्टशक्ती येऊ नये. त्यानंतर आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल असा कोहळा बांधायचा आहे. कोहळा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधी कधी काही लोकांचा कोहळा हा लाल वस्त्रांमध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो, पण अशा वेळेला आपल्या घरातील लोकांचा दुष्टशक्तीपासून बचाव झाला आहे असे आपण समजावे. मग तो कोहळा खराब झाल्यानंतर कचऱ्यामध्ये टाकून द्यावा आणि दुसरा आणून त्याच्यावर देखील वरीलप्रमाणे सगळ्या सेवा घेऊन आपल्या घराला कोहळा बांधावा. अशा प्रकारे कोहळ्याचे आपल्याला अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.